नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे आज मोहनाबाई कन्या विद्यालयाच्या प्रांगणात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. आज दिनांक 21 जून रोजी सकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी शहरातील मोहनाबाई कन्या विद्यालयाच्या प्रांगणात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. दिनबाई विद्यालय, मोहनाबाई कन्या शाळा, नारायणराव कोशटवार high school, Anjanabai Jadhav school, Leelabai Asegaonkar Montessori school, Babu Kala Nabha वाणिज्य व बापा विज्ञान महाविद्यालय दिग्रस, प्रभात क्रीडा मंडळ, पतंजली योग समिती, आर्ट ऑफ लिव्हिंग, माणुसकीचा सेतू, तालुका माहेश्वरी समाज, श्री मल्लिकार्जुन महादेव संस्थान, Lions club Digras, doctor association, Jijau brigade, सखी मंच, आर्यवैश्य समाज, इनरव्हील क्लब, विश्व मांगल्य ग्रुप, दिग्रस माळी संघटना यांच्या संयुक्त उपक्रमाने आज आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा झाला. योग शिक्षक डॉक्टर मुरलीधर राठी, पतंजली योग समितीचे तालुका अध्यक्ष योग शिक्षक संजय निरपासे यांनी योग धडे दिले. तर योग शिक्षक संजय निरपासे यांनी बीबी आर्ट्स, एनबी कॉमर्स व बीपी सायन्स महाविद्यालय, विद्याभारती इंग्लिश स्कूल दिग्रस व हर्सुल येथे योग धडे दिले. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.